देगलूर करडखेल हाणेगाव मुक्रमाबाद रस्त्याची दयनीय अवस्था झाली असून या मार्गावरील प्रवाशांना जीव मुठीत घेऊन प्रवास करावा लागत आहे. हा रस्ता अपघाताचा सापळा बनला असून संबंधित याकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष करत असल्याचे बोलले जात आहे. या रस्त्याबाबत माजी जी जीप सदस्य नागनाथ वाडेकर, मानवी हक्कचे राज्य कार्यकर्ते मच्छिंद्र गवाले, काँग्रेस कमिटी नांदेडचे जिल्हा प्रवक्ता कैलास एसगे कावळगावकर, संभाजी ब्रिगेड देगलूर तालुकाध्यक्ष जेजराव पाटील शिंदे, सरपंच दशरथ पाटील सूर्यवंशी यांच्यासह अन्य जणांच्या स्वाक्षरीसह तहसीलदार भरत सूर्यवंशी यांच्याकडे लेखी तक्रार दिली आहे.
देगलूर ते हाणेगाव,
जीवघेण्या या रस्त्याबाबत प्रशासनाला जाग यावी याकरिता करडखेल येथील छत्रपती संभाजी महाराज चौक येथे दिनांक एकवीस जुलै रोजी तीव्र रास्ता रोको आंदोलन करण्याचा इशाराही यावेळी देण्यात आला.
देगलूर ते मुक्रमाबाद या रस्त्याच्या नादुरुस्तीच्या मागणीकरता, नादुरुस्त झालेल्या रस्त्याच्या मागणीकरिता माननीय तहसीलदार साहेब यांना निवेदनाद्वारे आम्ही कळविलो की हा ताबडतोब रस्ता दुरुस्त झाला पाहिजे, कारण ह्या भागामध्ये देगलूरहून अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये कर्नाटकला जाणारा मार्ग आहे आणि रहदारीचा मार्ग मार्ग आहे. आणि या भागामध्ये काही कॉलेज झालेले आहेत, काही मोठे मोठे महाविद्यालय आणि इथं देगलूर महाविद्यालय झालेले आहे. त्यामुळे या ठिकाणी मुलांच्या शिक्षणासाठी अतिशय महत्त्वाची सोय झाल्यामुळे इकडच्या भागामध्ये बाहेरून लोक मुलं येऊन इथं राहत आहेत. मरकेल या ठिकाणी देखील मोठं महाविद्यालय झालेले आहे. पण हे रस्ता नादुरुस्त झाल्यामुळे रात्रीच्या वेळेस आणि दिवसा देखील या ठिकाणी अपघात मोठ्या प्रमाणात होत आहेत. म्हणून आम्ही या वारंवार या W D R P W D या डिपार्टमेंटला अनेक वेळा समजून सांगून देखील त्यांनी दखल घेत नाहीत. खरं मध्ये म्हणजे लोकप्रतिनिधीने देखील दखल घेतलं पाहिजे होतं, त्यांनी देखील द, दखल घेतल्या नसल्यामुळे हा मार्ग अतिशय नादुरुस्त झालेला आहे आणि अपघात अनेक अपघात होऊन आता म्हणल्याप्रमाणे एक नव्ह तर तेरा लोकांचं जीव इथं गमावं लागलेले आहे. म्हणून या निवेदनाच्या माध्यमातून एकवीस तारखेला छत्रपती संभाजी महाराज चौक करडखेल या ठिकाणी आम्ही आंदोलन करण्याचं ठरवलं आहोत. तरी या आम्ही सर्व जनतेला आवाहन करतो की आपण एकवीस तारखेला सर्वांनी सहभागी व्हावे आणि आम्हाला सहकार्य करावे, असंच या ठिकाणी नमूद करतो आणि थांबतो.
आज आम्ही सर्वजण माननीय तहसीलदार साहेबांची भेट घेऊन त्यांना देगलूर ते हाणेगाव व देगलूर ते मुक्रमाबाद या देगलूर तालुक्यातील अत्यंत महत्त्वपूर्ण अशा रस्त्यांच्या नादुरुस्तीबद्दल तक्रार करून या नादुरुस्ती तात्काळ नवीन रोड करून द्यावं आणि त्याचबरोबर रस्त्याच्या दुतर्फा झालेले काटेरी झुडपे तात्काळ तोडण्यात यावे आणि अन्य प्रमुख मागण्यांसाठी आम्ही त्यांना निवेदन दिलेलं आहे. या मागण्या तात्काळ पूर्ण कराव्यात, अन्यथा एकवीस तारखेला एकवीस जुलै सोमवारी या परिसरातील सर्व नागरिक एकत्र येऊन तीव्र स्वरूपाचं रास्ता रोको आंदोलन या ठिकाणी आम्ही करडखेडच्या छत्रपती संभाजी महाराज चौकात करू असं आम्ही आज त्यांना निवेदनरूपी इशारा दिलेला आहे. तुम्हाला आपल्या सगळ्यांना माहिती आहे की अक्षरशः जीवघेणा म्हणजे ज्याला आपण म्हणू मौत का कुवा असा हा रस्ता झालेला आहे. रस्त्याच्या दुतर्फा काटेरी झुडपे आहेत आणि अत्यंत महत्त्वाचं म्हणजे त्या रस्त्यावर असणारे खड्डे हे जीवघेणे झालेले आहेत. छोटे छोटे ऑटो असतील, समोरून येणारे बस एकमेकाला टक्कर देऊन परवाच मोठा ऍक्सिडेंट होऊन जवळपास सात ते आठ लोकांना आज दवाखान्यामध्ये ऍडमिट व्हावं लागलेलं आहे. यासोबतच आम्ही पत्रात दिलेलं आहे की तेरा लोकांची आजपर्यंत जीवितहानी झाली. तुम्ही नुसतं एका आमदाराला स्वादिष्ट जेवण भेटत नाही म्हणून जबाबदार लोकांना तुम्ही बुक्के मारता, त्यांना चापटा मारता. जर इथं जीवघेणे रस्ते, निकृष्ट दर्जाचे रस्ते ज्यांनी आम्हाला दिले त्या लोकप्रतिनिधी आणि अधिकाऱ्यांना आम्ही काय मारावं याचा उत्तर आता शोधण्यासाठी नागरिकांनी एकत्र येणं गरजेचं आहे. मला असं वाटतं हा हा असंतोष आहे, हा सर्वसामान्य नागरिकांच्या मनातला असंतोष आहे, तो प्रातिनिधिक स्वरूपात आम्ही आपल्या समोर मांडतो आहोत. लोकांची मागणी नाही अशा भक्ती मार्गाला काहीतरी नाव दिलेलं आहे, त्याला शहाऐंशी हजार करोड रुपये खर्च करून आम्हाला कुठलं तरी एक मोठा महामार्ग उभा करायचा असं मुख्यमंत्री म्हणतायत. जिथे लोकांचा विरोध चालू आहे, शेतकऱ्यांचा विरोध चालू आहे त्या महामार्गाला, शक्तीपीठ महामार्ग म्हणे, तर इथे सर्वसामान्य लोकांना आपले ऑटो, आपले टू व्हीलर, आपल्या गाड्या चालवण्याचा मार्ग आम्हाला उपलब्ध होत नाही. इथे मागणी असताना सुद्धा मार्ग होत नाही. अशा खड्डेमय रस्त्यांना सर्वसामान्य नागरिकांना, महिलांना, विद्यार्थ्यांना प्रवास करावा लागतो आहे. तर तुम्हाला शक्तीपीठ महामार्गाची गरज काय? जी मागणी नाही ती फक्त मोठमोठ्या गुत्तेदारांना पोचण्यासाठी तुम्ही शहाऐंशी हजार करोड रुपये खर्च करताय आणि दुसरीकडे एक दोन कोटी रुपये, चार कोटी, पाच कोटीचे महत्वपूर्ण रस्ते देगलूर तालुक्याच्या दृष्टिकोनातून बल्लूर फाटा ते मानूर रस्ता, देगलूर ते हाणेगाव रस्ता आणि देगलूर ते मुक्रमाबाद अत्यंत महत्वाचा असताना रस्ता होत नाही, हे अत्यंत लाजीरवाणी गोष्ट आहे. आम्हाला शहाऐंशी हजार करोडचे तुमचे शक्तीपीठ महामार्ग नको. सर्वसामान्य गोरगरिबांना जे दैनंदिन आपल्या गरजांसाठी प्रवास करणारे साधे रस्ते आम्हाला हवेत, हेच या निमित्ताने आम्हाला मुख्यमंत्र्यांना सांगायचं आहे. धन्यवाद. प्रशासनाकडून आणि लोकप्रतिनिधीकडून त्या आमच्या शंकेचं निरसन नाही झालं तर एकवीस तारखेला तीव्र स्वरूपाचं रास्ता रोको आंदोलन करडखेड चौकामध्ये होणार आहे.
Audio Jungle.